नुसते हवारल्यान आवरा टाळ भरून मिसळ पाव घातली तरी त्यांचा पोटणी भर ननन भाऊजा यांचा या पण एकदा हवारल्यान नंदच्या जोडीला. आई, तिरुपती बालाजी आणि जेजुरीचा खंडोबा होईल ना? 1 वाजले म्हणून काही येईल का आवाज? मंडळी, सगळेजण तुम्ही पण मार्तंड भैरवाचं दर्शन घ्या. हा आमच्या भाषेमध्ये पोपाडा बोलतात त्याला. उलटा सुलटा धाम फिरलेला. क करायचा, त्याची ओपनिंग करायची, क करायचं सांगा, मला माहीत नाही.
Recipe, recipe.
नाही नाही, म्हणजे त्याचा ओपनिंग कशी करायची त्याची. वंदना ताई, आवाज झाला का नाही ना? ताईंचं स्पीकर पण पडले. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 30 ऑक्टोबर आणि आज वार आहे गुरुवार आणि छान अशी सकाळची वेळ आहे. आणि आता आम्ही रूमवरून निघून इथे पार्किंगमध्ये आलो आहे आणि सगळ्या रेडी झालेत आता जेजुरीला जाण्यासाठी. आणि जेजुरी आम्ही करणार आहोत, नारायणपूर करणार आहोत आणि तिरुपती करणार आहोत आणि अजून कोणतरी 1-2 ठिकाणं आहेत, ती काही मला माहिती नाही. तर जे जे काही होईल त्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मंडळी, सगळ्या येल्लो येल्लो झाले, सब येल्लो येल्लो. चला आता चहा बी पिले मस्त, आता निघले आता बसवालात काय तिकडे पिछे काय भारी गेले. 3 दिवस इतके सुंदर गेले ना सगळ्यांच्या सोबत. त्याच्या एकदम भारी मस्त जाम धमाल मस्त आम्ही सगळ्यांनी केली आहे. चला, मी बॅगवर बसले का? बॅगवर बसले डायरेक्ट. चला मंडळी, सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या बरोबर 7 वाजले आणि आता आम्ही आलो आहे रूमवरून पार्किंगमध्ये. आता जाऊ आम्ही मस्त जेजुरीला. जेजुरीला जाण्यासाठी सगळ्यांनी पिवळ्या रंगाचे स्कार्फ घेतले.
रांगेत राहिल्या.
आई वाजवा ना, आम्ही नाचतो, वाजवा वाजवा. ए निहाल वाजव चल. ए नाचा. <laughs> जेजुरीला वाजवा का जेजुरीला वाजा वाजवा रे. वा वा, भारी भारी का पोर भारी का. वाजवा ना रे डोरेमॉन, वाजव ना, वाजव का?
खोकल्याचं औषध घेऊन या.
जरा थंड पाणी द्या.
खोकल्याचं औषध आणून जेवून या.
सगळ्यांनी जिम्मेदारी आम्ही घेतली.
वंदना ताई, आवाज झाला का? नाही ना? ताईंचं स्पीकर पण पडले. बऱ्याच जणांचं स्पीकर लो झाले हल्ली. गीता, गीता, गीता एकदम भारी डान्स करते, मस्त नाही का? जाम मजा केली ना आपण. उज्जैनला जाणार आहोत मे मध्ये, येशील ना उज्जैनला? मे मध्ये येशील? ट्रेनला जायचं, ट्रेनला, ट्रेनला, ट्रेनला. मंडळी, आता आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आता पंढरपूरवरून आम्ही निघालोय आणि आता जाऊ आम्ही जेजुरीला. ओके. मोरया! मोरया! हरी विठ्ठल! जय! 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 जय श्रीराम! खंडोबाचा हेलकोट, हेलकोट! सदानंदाचा! बायका झोपल्या. हा, बायका हो, थकल्या. तुम्ही का आता केस विंचरायला घेतल्या? आमच्या पोरीचा बघा. हा, अध्यक्ष मॅडम पराल बिराल.
बस काय आली नव्हती.
हा, काय घाई झाली ना नुसती रेडी व्हायची. साला बोलतो निघू. तो मॅनेजर सांगायला लागला, साला बोलतो निघू ना, 8 आहेच वाजलं. या मंडळी, आता मिसळपाव खायला सगळी जण बसले ना आता मिसळपाव खायला, नाश्ता करायला. हा, अर्धी अर्धी पेट्रोल पंप जाऊन बसला ना तिकडं. हा, ना पत्रावळीन दिले. हा? या मंडळी, मस्त मिसळपाव खायला. इथे आमची गाडी आम्ही पार्क केली मस्त. सगळे बसले मिसळपाव खायला. नुसते हवारल्यान. आवरा टाट भरून मिसळपाव खाल्ली तरी त्यांचा पोट नी भर. ननंद भाऊजाईंचा या पण एकदा हवारल्यान नंदच्या जोडीला. आमची वहिनी काही वाटले नाही ना, काही वाटले नाही. राक्षस अवतारा ग.
काका, दादा डायरेक्ट ऊसाच्या मल्यात जाऊन ऊस घेऊन आल्या. जोरपतील ना आपल्याला, जोरपतील ना, बस होतील इथंच. मग आखा बगीचा आणायला ना. अरे त्यांना तुम्हाला ठेवा. हे बघा, चोऱ्या करायला नाही, चोऱ्या करायला आल्या. तो मला आहे ना समोर चालता का? चला, आता येऊन बसलोय बसमध्ये, नाश्ता वगैरे करून आणि आता मोरगावच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे आपल्याला. आई, तुम्हाला काही येऊ लागले का अजून? 12 वाजता तरी येऊ लागले ग. स्वेटर घालून राहिले ना काही.
उसल पाव खाल्ली आणि वरती दारू पिली.
<laughs> कोणी, तुम्ही ग? चव करून बघली का तुम्ही?
त्याच्यामुळे थंडी वाजली.
हा, दारू पिली. चला, आता आम्ही निघालोय मोरगावच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि जसं जसं मला जमेल तसं मी ब्लॉग शूट करेन, कारण का मला सुद्धा म्हणजे खरेदी करायची असते किंवा दर्शन वगैरे यायचं असतं. ओके, चला मंडळी, आता आलोय मोरगावच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी.
जय माता.
तिकडनं मी येत होती ना, तर एक डॉगी माझ्या पाठीपाठीच धावत होता. त्याने काय ओळखला वासावरून का काय माहिती का बाबा, ही डॉग लवर आहे म्हणून. त्याला बिस्किट खाऊ घातले तिथं. चल चला, आता मयुरेश्वराचं दर्शन घेऊ मोरगावच्या.
तुमचं काढू दोघांचं. गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती!
मोरया!
गणपती बाप्पा!
मोरया! हे लाईनला लागल्यावर जाम गर्दी आहे. बघू आता कवा दर्शन होतं आमचं. मंडळी, जाम मोठी रांग आहे. कधी नंबर लागायचा? ताई, तिरुपती बालाजी आणि जेजुरीचा खंडोबा होईल ना? 1 वाजले म्हणून आपण नाही लाईन लागले.
पटापट केलं तुम्ही. जेजुरीला मी आपल्या पटापट.
हा. आमच्या ताईचा आवाज बसलाय हो, बसलाय. शाळेच्या पोरांना सांगून सांगून थांबल्या बिचारा. पोरी काय ऐकत नाही, विद्यार्थिनी काय ऐकत नाही त्यांचा. दमवला. ती सुनंदा ताई काय गेली, तिचा तर सापच गेले आवाज. ताई, येला का आवाज? या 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 या. चला पटापट, उड्या मारा जरा पटापट, तेव्हा जाऊ ना आपण तिरुपतीला. ताई, येला का आवाज?
गणपती बाप्पा!
बस बस, ताईंचा आमचा आवाज गेलाय, आवाज गेलाय दोघींचा पण बोंबलून बोंबलून. बोला आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
उंदीर मामा की
जय. यांचा पण बसले. चला मंडळी, जाम गर्दी आहे, लाईनीला लागले हो. म्हणजे आता अर्धा पूर्ण घंटा जाईल आमच्या दर्शनालाच. बघू आता किती वाजतात आम्हाला. मग इकडनं लगेच आम्हाला तिरुपतीला जायचं आहे. जसं जसं जे काय होईल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. आणि मिसळ पाव खाल्ले, सगळ्यांना आलंच घुसलं आहे ना. मिसळ पाव खाऊन जड झालं आहे, जड. मंडळी, आता आली आहे भंडारा घ्यायला, जेजुरी गडावर न्यायला.
जरा नंतर रेकॉर्डिंग करा.
या, तुम्हाला दाखवते ना, तुमचा पण धंदा होईल ना. <laughs> चला, 50 रुपयाला आहे ना. चला मंडळी, आता जेजुरीला आलाय, जेजुरी गडावरती मार्तंड भैरवाच्या दर्शनाला. चलो. मंडळी, एवढं आता गडावर पोचलोय. गडावर चढता चढता काय व्हिडिओ बनवला नाही, उलटा दम फिरलेल्यासारखा चढतोय त्याच्यामुळे. चला आता दर्शन घेऊ, सगळं तुम्हाला दाखवते मी आता. आणि जाम दम लागेल. मंडळी, सगळेजण तुम्ही पण मार्तंड भैरवाचं दर्शन घ्या. जेजुरीचा खंडोबा. चला, छान असं दर्शन केलंय आता आपण. आणि आता सगळीकडे फिरूयात जरा, तुम्हाला पण दाखवते मी. चला. हे बघा मंडळी, आपण किती उंचावर आलोय, किती उंचावर आपण आहोत आता. चला मंडळी, आता आपण उतरूयात खाली.
इकडे बघा, बाबू आमचा जेजुरीमध्ये आहे ना, लढते बोलते तिरुपतीमध्ये येऊ. काय तुला सगळे वेडी बोलतील आता. आवडी पिवली पिवली कपडे घालून लोकांना यायला तरी पण तुला समजेल.
नाही, तिरुपती नाही बोलत तो.
हा, जेजुरी बोलतात बाबू.
नाही, त्याला तिकडं खेळणं घ्यायचं असं सांगतो तो.
चला मंडळी, आता आम्ही दर्शन करून चालले आहो गाडी जवळ. बसवाल्याने चहा ठेवला असेल तर बरा चहा पिवाला. चलो मंडळी, जाताना पण जास्त काही तुम्हाला दाखवलं नाही तिथला याच्यावरचा गडावरचा, कारण का जाम अक्षरशः मी इतकी दमलेली ना, म्हणजे फुफाटा लागलेला. हा आमच्या भाषेमध्ये फुफाटा बोलतात त्याला. उलटा सुलटा दम फिरलेला, म्हणजे श्वास असा हे होत नव्हता, इतका दम लागलेला. बरं जाऊ दे, बोलता बोलता गचकली बिचकली, उगीच डोक्याला ताप.
ब्लॉग येणार नाही बरं तुम्हाला नाही तर.
हा, आम्हाला काही ब्लॉग येणार नाही ना काय झाला तर म्हणून. बरं खाली उतरल्यावर रिलॅक्स एकदम झाल्यावरतीच तुम्हाला सांगेल. चला आता सगळा भंडारा बिंडारा घेतलाय, पोरांना खाऊ घेतलाय आणि आता आपण जाऊ गाडीजवळ, चाय वगैरे पिऊ, त्याच्यानंतर थोडा वेळ बसून मग डायरेक्ट तिरुपती. तुम्ही पण जाम फिरता माझ्याबरोबर, 4 दिवसापासून फिरता नाही पण. चला, हा सगळे पुढे गेली का आपण जाऊ मग?
नाही, आहेत मागं आहेत.
आपण चालले बाई पुढं. चला अवतार बघा आमची सकाळपासून, सकाळी त्या 3 लाख 4 लाख 5 लाख किती आंघोळ केले, थोबार दाखवते जाऊ तोंडाला पाणी नाही लागला आज. जातानी ते बापाच नाही जाताना ग.
तुमचं ते होतं तेच जाता पाटा यांना यांना हिना यांचे ते लगीन हा यासाठी लागते त्यांना.
कोणला पाहिजे तुम्हाला? उखली बिकली पाहिजे का लग्नासाठी? उखली म्हणा आमच्या घरा ऍडव्हान्स मध्ये देऊन ठेवतो, लगीन जमून दे एकदा पटकीशा.
तुम्हाला काही लागते का काही सांगा त्यांना काही लागते.
उखली पाटा बिटा तुझ्या लग्नाला दिदी पाहिजे का काय?
काय?
उखली पाटा बिटा काही लागते का तुला? जाता बिता सगळा भेटते.
काहीच नको आणले.
एखाद्याला मावरा तोराला. अगं तो तरी मोठा घ्यायचा होतास,
ते फेसान घेऊन आम्ही जास्त मच्छी नाही खात.
मग तो गाव म्हणून आवाज आणले का? इकडे स्टेशन बघा, देवा कवरच आहे तो.
बस हो. येऊ ना 100 रुपयाचा.
हा, काही मोठा घ्यायचा ना, मोठा मासा असला तर मोठा फटका मारा तर झाला लगेच.
मोठा नव्हता ना. एवढा मोठा आहे ना आमच्या घरात.
आहे का? बरं आहे.
हा.
काय का मावरे धंदा करायचा आहे का? हा
लागते ना घरगुती सामान तो पाहिजे.
बरोबर, मोठा घ्यायचा, मोठ्या माणसं मी मोठा घ्यायचा.
मोठा एक तर घ्यायला बॅगा नाही सगळे
पिला आम्ही, आम्ही पिऊन जुनी झालो, तुम्ही प्या आता.
सगळे भरले मिस्टरला.
मंडळी मस्त संध्याकाळची वेळ झाले, एकदम थंडगार वातावरण झालंय, थंडगार वातावरण झालंय, जाम भारी. ना बायका आमच्या गेल्यानंतर काय वाचकल्या त्यांना समजेल ना कया जाव नाही अगोदर बायका शिवाजी तुमच्या आल्या तिच्या आता पाटा आला तर पाटा नाही कोणाच्या डोक्यावर.
जा तू तुला पाहिजे जा. पाटा आणाला. कोणी पाट्या आणते, कोणी ठेसर आणते, कोणी
आशा नाही, तुम्ही काय चालले, तुम्ही का पोचाल इकडे या. अरे कंटाळा का जाल तुम्हाला?
ऑनलाईन भारी येतात.
आशा ताई झाल्या पाटा नाश्ते चालायची पण काय झालं पाटा? मंडळी, यात जायचा होता लसूण बिसून चेचाला. त्याची ओपनिंग करायचं चिकन करायचं सांगा, मला माहीत नाही.
रेसिपी रेसिपी
नाही नाही, म्हणजे त्याचा ओपनिंग कशी करायची, त्याची काही प्रोसेस असेल. हा.
मग तेल लावायचं.
तेल लावायचं.
हा, आणि मग चावल दोन वेळा. दोन तीन वेळा.
कच्चं चावल पाणी भिजून का?
आपण पाटा कसं नवीन तयार करतो तसं त्याला चावल मध्ये कच निघून जाते त्याची.
अच्छा, किती वेळा करायचा असा?
दोन तीन वेळा करायचा, 2 दिवस 3 दिवस असा.
अच्छा.
नंतर आल्यानं तेल लावून एक दिवस ठेवायचा, एक रात्र आल्यानं तेल लावून. हा, मग
बरसाश एकदम व्यवस्थित.
हा, परत आपला
मंडळी, जर कोणी नवीन जाता नाही का बोलता नेला अलबत्ता.
काय ब्लॉगर आहे, ब्लॉगर
पोलीभाट काय झालं चपाती करून? हा? कवराचा 200 रुपये दोन, 200. फसवलं वाटतं तुम्हाला आता.
300.
ये यो कवराचा दिला तुला? ये त्यांना सस्ता दिला तुला, फसवला. हा मंडळी, याची ओपनिंग करायसाठी आता ताई जर मी प्रोसेसर सांगितले तशी करा. चाऊल वाटा, मिरच्या वाटायचं देवा.
ठेसन घ्या ना त्याच्या.
एरा झाले मै एरिया. याच्यावर मावरा थोडासा मावरा, हा मावरा थोडासा आहे त्याच्यावर. चला मंडळी, आता आपल्याला जायचं तिरुपतीला, नारायणपूरला ना. आता वाजल्यान बरोबर 6, संध्याकाळचे 6 वाजून 5 मिनटं झाल्या आणि वातावरण इतकं जबरदस्त झालंय ना, पूर्ण एकदम थंडगार वातावरण झालंय. असं वाटतं इथं वस्तीलाच राहावं आता. भारी वाटतं ना एकदम, जाम भारी वातावरण झालंय. असं वाटतं वस्तीला राहावं. ओय! वस्तीला ते जेले टाकून बोलते नको येऊ, शिवा देतो. चला ना माझ्याबरोबर. हा गरबा केला गरबा. आमच्या रेशमा ताईला नाचायचं आहे, त्यांच्या हाऊस पुरी करा बायावर, नाही तर नंदाशी शिवा देतील. हा वस्तीला राहूया ना. हे नाचायचं नाही, या ना, एक ठुमका मारायचा आहे. या ना, फुकड्या गेला जान. ओ या ना, उखरू चुलुंबा करूया. त्याला शिंगा यांचा कणा कणा जीवा टाकते. हा, या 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 या. तर मंडळी, व्हिडिओचा एंड करते मी आणि याच्या पुढचा भाग तुम्हाला उद्या संध्याकाळी 4 वाजता बघायला भेटेल. तर चला, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.